देणाऱ्या राजमाता अहिल्याराणी होळकर,
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्वच माता भगिनींचं या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडी व तसेच आदरणीय हारूणभाई इनामदार आणि सीताताई बनसोड यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
ज्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी आणि तुम्ही त्या ठिकाणी बसू शकतात, अशा तुमच्या माझ्या आद्य शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले,
सर्वांनाच विनंती आहे, सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपल्यापर्यंत या ठिकाणी वाहनचंही आयोजन केलेलं आहे.
शेणाच्या गोवऱ्या थापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात पाठवणे, दोन रुपये गाठीला लावून त्यांना त्यांच्या शिक्षणासाठी मदत करणाऱ्या आणि भारतीय संविधानाचे जनक बनवण्यासाठी मदत करणाऱ्या तुमच्या मा माझ्या त्यागमूर्ती माता रमाई, सर्व महामानवांना किंवा आपल्या सर्व आदर्शांना सर्वप्रथम अभिवादन करते.
आपण त्याचंही या ठिकाणी स्वाद घ्यायचा आहे, आस्वाद घ्यायचा आहे. एक सुंदर असं गीत खास तुमच्यासाठी या प्रसंगाच्या मंचावरनं गीत खास तुमच्यासाठी.
आणि आज जनविकास परिवर्तन आघाडीच्या सन्मानाला मान देऊन विचारमंचावर उपस्थित असलेल्या आमच्या ताई आदरणीय रत्नमालाताई मुंडे, बाजूला उपस्थित असलेल्या खूप मोठा व्याप आहे अशा माधुरीताई मुंडे, छोट्यातून मोठी झालेली माझी छोटी बहीण शीतल लांडगे, या ठिकाणी आमच्या ज्ञानप्रबोधिनी विद्यालयाच्या प्रमुख आदरणीय कुलकर्णी मॅडम, ओम शांतीच्या माध्यमातून अध्यात्म लोकांना सांगणाऱ्या आमच्या मधुमती दिदी, आमच्या नगरसेविका केज नगर पंचायतच्या आदरणीय पद्मिनी अक्का शिंदे, या ठिकाणी सर्व बसलेल्या जनविका जीवन शिक्षण परिवाराचा सगळा स्टाफ, पुढेच असलेल्या माझी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय अर्चनाताई इतापे, माझी आईसुद्धा महिलांमध्ये बसलेली आणि तुम्ही सगळ्या मान्यवर, कारण मी बोलवलं आणि तुम्ही आलात.
तुझ्या माझ्या संसाराला आहे काय हवं, नव्या घरामध्ये काय नवीन घडलं.
फरक एवढाच की तुम्ही सगळ्याजणी सत्काराला पात्र आहात, पण तुमच्यापैकी कुणीतरी गिने चुने पाच लोक मला या ठिकाणी बोलवायचे होते आणि म्हणून मी या ठिकाणी त्यांना बोलवलं, कारण समाजाने आणि घरच्यांनी त्यांना संधी दिली आणि त्या संधीचं सोनं केलेल्या महिला या विचारपीठावर तुम्हाला दिसत आहेत. आणि निश्चितच ही संधी फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे, क्रांतीज्योती सावित्रीमाईंच्या शिक्षणामुळे आहे. घेऊन या पूर्ण जबाबदारी, ती घेती उंच भरारी आणि तिचेच नाव नारी.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
काल माझ्या एका मैत्रिणीला कन्सेप्ट सुचली आणि तिने रांगोळीतून मला काढून दाखवलं, घेऊन या सर्व जबाबदारी, ती घेते उंच भरारी आणि तिचेच नाव नारी.
आलेल्या सर्वच माता भगिनींचं या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडी व तसेच आदरणीय हारूणभाई इनामदार आणि सीताताई बनसोड यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
ती असं म्हणत नाही की माझ्याकडे ही जबाबदारी आहे म्हणून ही करत नाही.
सर्वांनाच विनंती आहे, सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपल्यापर्यंत या ठिकाणी वाहनचंही आयोजन केलेलं आहे.
या ठिकाणी माधुरीताई मुंडे जर बघितल्यात तुम्ही तर खूप मोठ्या कॉलेजचं, कराड कॉलेजचं ते सगळं सांभाळतात.
आपण त्याचंही या ठिकाणी स्वाद घ्यायचा आहे, आस्वाद घ्यायचा आहे.
रत्नमालाताईंकडे जर बघितलं तुम्ही तर त्या हिंगोली आणि परभणी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या प्रमुख आहेत.
एक सुंदर असं गीत खास तुमच्यासाठी या प्रसंगाच्या मंचावरनं
शीतलताईला बघितलं तर एका दलित वस्तीमध्ये राहून सर्वसामान्य महिलांसाठी लढणारी ही मुलगी आहे.
गीत खास तुमच्यासाठी.
या ठिकाणी कुलकर्णी मॅडमने खूप मोठ्या संघर्षातून नोकरी केलेली आहे आणि मधुदिदीचा तर जगण्याचा संघर्ष तुम्ही बघतच आहात. आणि ह्या सगळ्या संघर्षाचं टोक सीता बनसोड केजची नगराध्यक्ष तुमच्या समोर आहे की वडार वस्तीवर काम करणारी एक महिला केजची नगराध्यक्ष होऊ शकते हे तिने तिच्या कामातून दाखवून दिलेलं आहे. सीता बनसोडसाठी पण जबरदस्त टाळ्या.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
अतिशय आनंद वाटतो जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून नगरपंचायत आमच्या ताब्यामध्ये आलेली आहे आणि हे काम करीत असताना माझे नेते आदरणीय हरुणभाई इनामदार साहेब फार प्रगल्भ विचाराचे आहेत, खूप वैचारिक आहेत, ते इंजिनियर आहेत, शालेय संस्था आहे, खूप ह्या सगळा त्यांचा जो मोठा कारभार आहे.
नव्या घरामध्ये काय नवीन घडलं?
पण ह्या सगळ्या कारभारातून त्यांना असं वाटते की माझ्या केजमधल्या प्रत्येक भगिनीपर्यंत माझं तिळगुळ गेलं पाहिजे, माझ्या तिळाचा आणि साखरेचा तेलाचा ओलवा आणि गुळाचा गोडवा माझ्या बहिणींपर्यंत गेला पाहिजे. आणि माझं तर काय कामच आहे, मी गेली पंचवीस वर्ष महिला हक्क, अधिकार, कर्तव्य, न्याय ह्याच्यावरच काम करते मी. आणि हे सगळं करीत असताना हरुण साहेबांना सुद्धा वाटतं की माझं जनविकास परिवर्तन माध्यमातून, जनविकास परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून तिळगुळ माझ्या मायमाऊलीपर्यंत गेलं पाहिजे, माझ्या मैत्रिणीपर्यंत गेलं पाहिजे, माझ्या बहिणीपर्यंत गेलं पाहिजे. आणि ह्या महिला स्नेह मिलनाचं एक वैशिष्ट्य आहे ताई, या ठिकाणी आपण विधवा, परित्यक्ता, एकल महिला सगळ्यांना निमंत्रित करतो, कारण हा महिला मनोमिलनाचा कार्यक्रम आहे. आम्ही या ठिकाणी म्हणतो की महिलांमध्ये जे चांगलं आहे त्या विचाराचं वाण लुटा, सावित्रीच्या विचाराचं वाण लुटा, जिजाऊच्या विचाराचं वाण लुटा.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
आता सावित्रीच्या विचाराचं वाण कसं लुटायचं आपल्याला?
आलेल्या सर्वच माता भगिनींचं या ठिकाणी जनविकास परिवर्तन आघाडी व तसेच आदरणीय हरुणभाई इनामदार आणि सीताताई बनसोड यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत.
तर आमची मुलगी शिकली पाहिजे, ती पोटामध्ये पण वाचली पाहिजे, ती मोठी झाली पाहिजे, हे स्वप्न तुम्ही पहा. जिजाऊच्या विचाराचं वाण आम्हाला कसं लुटायचं? तर जिजाऊंनी जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्याचं स्वप्न त्यांनी बघितलं, त्यांना मोठं करण्याचं, स्वराज्याचं जनक बनवण्याचं स्वप्न बघितलं, तसं आम्ही आमच्या पुत्राला मोठं करण्याचं, मुलाला मोठं करण्याचं स्वप्न बघायचं.
सर्वांनाच विनंती आहे, सर्व माता भगिनींना विनंती आहे, आपल्यापर्यंत या ठिकाणी वाहनाचाही आयोजन केलेलं आहे, आपण त्याचंही या ठिकाणी स्वाद घ्यायचा आहे, आस्वाद घ्यायचा आहे. एक सुंदर असं गीत खास तुमच्यासाठी या पौराणिक मंचावरनं
बलकी डिस्क्रिमिनेशन नको आम्हाला, मुलगा आहे म्हणून त्याला जास्त संधी आणि मुलगी आहे म्हणून तिला कमी संधी, हा विचार डोक्यातून आपल्याला काढून टाकायचा आहे.
गीत खास तुमच्यासाठी.
आणि आज काही भाषण करण्याची वेळ नाही, मी दिलगिरी व्यक्त करते, कारण पुढच्या खुर्च्या भरल्या आणि माझ्या मायमावलांना शाळेत खूप दिवसापूर्वी गेल्या होत्या, पण आज शाळेच्या बेंचवर बसायची वेळ आली, त्याच्यामुळे पुढच्या वेळेस आणखी जास्त खुर्च्या लावूया. गेली चार पाच दिवसापासून आमचा कार्यक्रम चालतोय.
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
पहिल्यांदा जीवन शिक्षण परिवारामध्ये कार्यक्रम घेतला, दुसरा कार्यक्रम आम्ही मुक जे के फंक्शन हॉलमध्ये घेतला, तिसरा आम्ही केज नगर पंचायतला घेतला, चौथा आम्ही मुक्ताई फंक्शन हॉलला घेतला आणि पाचवा हा कार्यक्रम या ठिकाणी जय भवानी कन्या प्रशालेमध्ये होत आहे.
नव्या घरामध्ये काय नवीन घडलं?
एकच विनंती आहे की माझा नंबर तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, तुम्हाला जेव्हा कधी अडचण येईल.
विकास आघाडीच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
दिस जातील दिस येतील, सुख सर्व सुख येईल.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी, भगिनी, ज्या सगळ्या इथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आज आपण एकत्र आलेलो आहोत. आणि आज आपण या कार्यक्रमाची सुरुवात करताना इतकं छान आपण या सगळ्यांना या फोटोला हार घालून त्यांना वंदन करून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पण मला फक्त मी दोनच दो, दोनच मिनिटं घेईल, जास्त वेळ नाही घेणार आहे, की यांना फक्त हार घालून वंदन करण्यापेक्षा यांनी जी वाट आपल्याला दाखवलेली आहे ना, त्या वाटेवरती कुठेतरी चालण्याचा आपण छोटासा प्रयत्न करूया असं मला वाटतं. आपल्या आयुष्यामध्ये ह्या ज्या दोन सावित्री आहेत ना, एक सत्यवानाची पण सावित्रीच आहे आणि ज्योतिबांची पण सावित्रीच आहे. तर ज्योतिबांच्या सावित्रीनी जो शिक्षणाचा मार्ग दिलेला आहे तर तो आपण सगळ्यांनी अवलंबवावा किंवा त्यांनी जो आपल्याला रस्ता दाखवलेला आहे, स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी रोवलेला आहे, तर त्या वाटेचा मला वाटतं इथं बसलेल्या प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक भगिनीनी, आपल्या मुली असतील, बहिणी असतील, आपल्या सुना असतील, आपल्या घरातल्या प्रत्येक स्त्रीसाठी शिक्षण आणि शिक्षणाच्या माध्यमातून तिच्या ज्या आत्मविश्वास जो वाढवण्याचं काम करण्याची किंवा तिला तिच्या एका व्यक्तिमत्वाला धार देण्याचं जे काम आहे ते शिक्षणाच्या माध्यमातूनच केलेलं आहे. आणि दुसरी सत्यवानाची सावित्री सुद्धा आहे की जी आपण वड सावित्रीची पौर्णिमा करतो की जी ना तिचे प्राण ह्याच्या यमाच्या ह्याच्याकडून सुद्धा वापस आणले होते. म्हणजे आपल्याला कुटुंब पण आणि आपलं आयुष्य पण किंवा आपलं करिअर पण ह्या दोन्ही गोष्टी घडवायच्या आणि या दोन्ही गोष्टी घडवत असताना शिक्षणाची साथ पाहिजे आणि आपण आपल्या कुटुंबासाठी सुद्धा सगळं करायचं. स्त्री म्हणून जेव्हा एखादी स्त्री घरा कामासाठी घरातून बाहेर पडते तेव्हा कुठली स्त्री कुटुंबाची, परिवाराची, मुलांची जबाबदारी सोडत नाही. ती या दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत आपलं आयुष्य घडवत असते, आपलं व्यक्तिमत्व घडवत असते. आज या ठिकाणी सीताताईंनी या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना इथं एकत्र आणण्याचं काम केलेलं आहे. आज या हळदी कुंकवासाठी आपण आज सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. ताईंचं सुद्धा आपण केसमध्ये पाहतो की खूप छान पद्धतीने त्यांचं काम चालू आहे आणि खरंच तुमचं नाव आदराने घेतलं जात आहे आणि तुमच्या पुढच्या कामासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. ताईंनी मला इथं बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याच्यासाठी सुद्धा मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.